माझा पक्ष जो आहे, हा पक्ष ओरिजिनल पक्ष, तुमच्या आशीर्वादाने मी आमदार झालो. माझी इमानदारी काय असेल देवाला माहिती. माझा वादा आहे, मी मरून जाईल, मरून जाईल, पण जात पात करणार नाही. कोणाला काही करू द्या. तुम्ही मला 25 वर्षापासून ओळखतात. मी जात पात धर्म करतो का तुम्ही ओळखतात. आणि जे करत असतील मग त्याला मग तो त्याच्या नातूला आणि त्याच्या पोराला धोका देऊ राहिला, चांगल्या माणसाला पाडून राहिला आणि बोगस माणसाला निवडून येऊ राहिला. आणि मग हे रस्ते काबर झाले नाही, रस्ते काबर झाले नाही, पुरा तालुका भंगार केला आणि माझ्या ताब्यात दिला. आणि 5च वर्षात काय काय करून टाकलं. बोलते कि आयनात के साथ चलो या कायनात के साथ चलो, कायनात के साथ चलो या कायनात के साथ चलो, चलना है तो सारे जहां के साथ चलो. मैं बोलता आपको सरपंच साहब, ये वादा करता हूँ, वादा. हमको तुम भी अच्छी तरह से मतदान के लिए लोगों को बोलो और गांव के विकास के लिए. और तुमको क्या होना, उदय नाम का तुम्हारा भाई बैठा हुआ, भाई भाई.
और दूसरी बात भी बोलना चाहता हूँ, ये पैसों के पीछे जाने वाला नहीं, ईमानदार आदमी है, साथ में रहा तो शायद मुझे ऐसा लगता है कि ये तालुके को पहली बार मंत्री पद मिलेगा. ये विश्वास ठाकरे का आदमी है, इसका शपथविधि होगा, मैं ये दिल से तय करता हूँ.
तुमचं मतदान वाया जाणार नाही, काम होणार आहे, सरकार येणार आहे. आणि आज आपण अजून सरकारमध्ये राहिलो जसं मी तुम्हाला चार कामं सांगितले, माझी गॅरंटी चारच्या ऐवजी अजून करू शकत सांगितलं. म्हणजे मला वाटतं सत्ता राहील, मला काय टिकम नाही बसायचं का? मला फक्त सही करायची त्याच्यावर कागदावर सही करायची. चला या गावाला द्या, त्या गावाला द्या, हे पाहिजे ते पाहिजे, तुम्हाला विश्वास असतो तुम्ही द्यायचं मला. तर मला जास्त बोलायचं नाही.